हॅलो, नमस्कार. ब्युटी विथ आद्यामध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आवाजामुळे थोडंसं प्रॉब्लेम आहे, कारण माझी तब्येत ठीक नव्हती. आवाज अजून थोडा व्यवस्थित झाला नाही आहे, त्यामुळे थोडंसं इग्नोर करा, समजून घ्या. आणि आज मी तुमच्यासाठी एक खास रेमेडी घेऊन आलेली आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं असेल तर घंटीचं बटन देखील प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग आजच्या रेमेडीला आपण सुरुवात करूया. सुरुवात करण्या अगोदर मी सांगणार आहे आजच्या रेमेडीमध्ये आपण काय यूज केलेलं आहे. तर आजच्या रेमेडीमध्ये आपण घरगुती असा आपल्याच किचनमध्ये, सगळ्यांच्या किचनमध्ये मिळणारा म्हणजेच बटाटा आपण आजच्या रेमेडीमध्ये यूज करणार आहोत. So let's start. बटाट्यामध्ये व्हिटॅमिन, मिनरल्स आणि एन्झाईम असतात, जे आपल्या त्वचेला निरोगी, तेजस्वी आणि सुंदर बनवण्यास मदत करतात. बटाटा हा नैसर्गिक ब्लिचिंग एजंट म्हणून ओळखला जातो. सैल पडलेली त्वचा टाईट होते, टॅनपासून सुटका मिळते. कोरडी त्वचा, रिंकल, मुरुमांचे डाग अशा अनेक समस्यावर बटाटा हा एकमेव असा उपाय आहे. चला तर मग फर्स्ट रेमेडी आपण बघूया. एक मीडियम साईजचा बटाटा घ्या, वॉश करून घ्या, पील करा, किसून घ्या आणि त्याचा रस काढा. डार्क स्पॉट आणि पिगमेंटेशनसाठी अतिशय उत्तम अशी ट्रीटमेंट आहे. बनवलेला बटाटा ज्यूस बघू शकता तुम्ही, तर त्याचं जे वरचं आहे ते मी आता साईडला फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तर संपूर्ण चेहऱ्यावर हे आपल्याला एका कॉटनच्या साहाय्याने अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्यापूर्वी चेहरा हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. कुठलीही रेमेडी आपण जेव्हा करतो तेव्हा फर्स्ट प्रोसिजर म्हणजे चेहरा हा स्वच्छ असणे. चेहरा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर कॉटन बॉलच्या साहाय्याने चेहऱ्यावर अंडर आय सर्कल इत्यादी ठिकाणी संपूर्ण चेहऱ्यावर छान असं अप्लाय करून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिट ठेवायचं आहे आणि नॉर्मल पाण्याने वॉश करायचं आहे. चांगल्या रिझल्टसाठी डेली तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये ठेवा, कारण बटाटा हा नॅचरल ब्लीचचं काम करतो. तर तुम्ही बघू शकता आफ्टर वॉश माझ्या चेहऱ्यावरती खूप छान असा ग्लो आलेला आहे. इथे तुम्ही रिझल्ट बघू शकता.
जेव्हा आपण डेली आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये ठेवतो तेव्हा रिझल्ट तुम्हाला खूप चांगला असा मिळेल. तुमच्या चेहऱ्यावर डार्क स्पॉट्स, पिंपल असे काही असेल तर तुम्ही त्याच्यापासून सुटका मिळवू शकतात. तर गाईज, फर्स्ट रेमेडी तुम्ही बघितली आहे. आता आपण सेकंड रेमेडीकडे वळूया. सेकंड रेमेडीमध्ये मी घेतलेला आहे 1 चमचा बटाटा ज्यूस, त्यानंतर 1 चमचा ॲलोवेरा जेल घेतला आहे. तुमची स्किन ड्राय असेल तरच तुम्ही यामध्ये व्हिटॅमिन ई ऑइलचं 2-3 ड्रॉप टाका. जर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्ही हे स्किप करू शकता. त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर एक क्रीम असते त्याप्रमाणे असं झालेलं आहे. हे उरलं तरी काही प्रॉब्लेम नाही, फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही रोज हे यूज करू शकता. तर आता याला लावायचं कसं आहे, तर हे असं संपूर्ण चेहऱ्यावरती याला मसाज द्यायचा आहे. जसं आपण फेशियलच्या स्टेप करतो त्याप्रमाणे संपूर्ण चेहऱ्याला छान अशा मसाज द्यायचा आहे. मसाज देत असताना मला तर असं वाटायचं डोळे मी बंद करूनच घेते. खूप मस्त फिलिंग येत होती आणि खूप छान असं वाटतं, नॅचरल वाटतं. आठवड्यातून एकदा जेव्हा मी हे करते तेव्हा तुम्ही मनापासून करा, तुमच्याही चेहऱ्यावर छान असा ग्लो येईल. डीप क्लिनिंग जेव्हा आपण करतो चेहऱ्याची तेव्हा तेवढाच ग्लो आपल्याला मिळतो आणि आनंदही मिळतो. तर बघू शकता तुम्ही एवढं छान स्टेप पूर्ण आपण करून घ्यायचं आहे, कारण जेवढा आपण स्किनला मसाज देतो तेवढं छान रक्तभिसरण होतं. तर असं मसाज द्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनिट अशा फेशियल मसाज देऊन झाल्याच्यानंतर ह्या स्टेप पूर्ण झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला पार्लर लाईक ग्लो तुमच्या चेहऱ्यावर येईल. मसाज केल्यानंतर 10 मिनिट ठेवा आणि पाण्याने, नॉर्मल पाण्याने वॉश करून घ्या. आता तुम्ही इथे बघू शकता 5 ते 10 मिनिट झालेले आहे, मसाजसुद्धा खूप छान झाला. त्यानंतर तुम्ही माझा चेहरा बघू शकता किती छान असा क्लीन झालेला आहे आणि ग्लोसुद्धा तुमच्या चेहऱ्यावर आल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही हे तुमच्या रुटीनमध्ये ठेवलं तर तुम्हाला पिंपल, अँटी रिंकल ह्या सर्व समस्यापासून तुमचं संरक्षण होईल. थर्ड स्टेपमध्ये आपण करणार आहोत बटाट्याचेच 2 काप आहे जे मी फ्रीजमध्ये ठेवले होते, ते आता गार झालेले आहे आणि मी त्याला आता माझ्या डोळ्यावरती ठेवून घेते आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपल्या डोळ्याच्या खालचे जे अंडर आय सर्कल्स झालेले आहेत, जे डार्क झालेले आहे, पिगमेंटेड स्किन आहे, तर ती फेल्ड व्हायला मदत होते. तर मंडळी, मी इथे 3 स्टेप तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, पण तुम्हाला जर यापेक्षा चांगला रिझल्ट हवा असेल तर तुम्ही पोटॅटो ज्यूसमध्ये रोज वॉटर टाकून आईस क्यूब बनवून घ्या आणि ह्या आईस क्यूबने संपूर्ण चेहऱ्याला छान मसाज द्या. मसाज दिल्यामुळे डिस्कलरेशन फेल्ड होईल आणि पोर्ससुद्धा टाईट होते. तर तुम्हाला मी सर्व टिप्स शेअर केलेल्या आहेत. आत्ता चेहरा वॉश केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता, चेहऱ्याला असंच सोडायचं नाही आहे. चेहऱ्याला हायड्रेट ठेवण्यासाठी मी पुन्हा एकदा माझ्या चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावून घेते आहे. तर इथे बटाट्यामध्ये काय गुणधर्म आहेत आणि पिगमेंटेड स्किनसाठी संपूर्ण उपाय म्हणजे 3 स्टेप तरी मी इथे कवर केलेले आहेत. त्यापैकी तुम्हाला जी कुठली स्टेप जमेल ती तुम्ही डेली बेसिसमध्ये करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.